जागतिक मधुमेह दिनाचे औचित्य साधत अमरावतीत विविध जनजागृती उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांच्या पुढाकाराने डायबेटिक असोसिएशन, जिल्हा सामान्य रुग्णालय, डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, असोसिएशन ऑफ फिजिशियन्स तसेच रोटरी क्लब ऑफ अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला. शिवटेकडी परिसरातून निसर्ग परिसर भ्रमण रॅलीची सुरुवात झाली. रॅलीत विद्यार्थी, डॉक्टर्स, परिचारिका, विविध सामाजिक संघटना आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. मधुमेहाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी पथनाट्याचे आकर्षक सादरीकरण करण्यात आले. मधुमेहाची कारणे, जोखीम, लक्षणे, वेळेवर तपासणीचे महत्त्व तसेच आहार व जीवनशैलीतील सकारात्मक बदल आवश्यक असल्याचा संदेश यामधून देण्यात आला. मधुमेह हा आजच्या काळातील वाढता आरोग्य धोका आहे. योग्य आहार, नियमित व्यायाम, वेळेवर तपासणी आणि जीवनशैलीतील सुधारणा यामुळे मधुमेहावर प्रभावी नियंत्रण मिळविता येते. या जनजागृती उपक्रमांचा उद्देश प्रत्येक नागरिकापर्यंत हा संदेश पोहोचविणे आहे, असे मत अमरावती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांनी व्यक्त केले.
आज जागतिक मधुमेह दिनानिमित्त Diabetic Association Amravati, Physician Association Amravati, IMA Amravati, Panjabrao Deshmukh वैद्यकीय महाविद्यालय तसेच जिल्हा रुग्णालय यांच्या वतीनं आपण ही रॅली अरेंज केलेली आहे. त्याच्यामध्ये रोटरी क्लब ऑफ अमरावती निमा आहे, होमिओपॅथिक संघटना आहे. हे सगळे विविध संघटनांनी मिळून आपण हे आज जनजागृतीसाठी हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. आणि या रॅलीमध्ये आत्ताच आपण पाहिलंय की पथनाट्य झालं होतं. पथनाट्यामधून जे की आपण भाषणामधून मोठा संदेश देतो, तर ते पथनाट्यामधून त्यांनी तो संदेश वेगळ्या पद्धतीने दिला आहे. तर या पद्धतीने आपण हे प्रत्येक वर्षी रॅली घेत असतो. यावेळेस थोडंसं आपण वेगळेपण केलेलं आहे. बाहेर न घेता आपण ही थोडासा चढ चढणे, टेकडीवर चढणे अशा पद्धतीने ह्याचं आयोजन केलेलं आहे. तर माझं सगळ्यांना विनंती आहे की डायबिटीस होऊ नये म्हणून आपण प्रत्येकाने काळजी घ्यायची, एवढे मी सगळ्या जिल्हावासियांना विनंती करतो.
ब्युरो रिपोर्ट, batmipatra.